आजकाल ही हे हे फॉलो केलं जातं की पूजेपासून एका स्त्रीला लांब केलं जातं when she is on her periods, तर हे कितपत सत्य आहे?
ॲक्च्युली जेव्हा आपण पिरियड्स आणि अ, देवाविषयी, मंदिराविषयी जे काही आपण थिंक करतो, तेव्हा बेसिकली आपल्याला आधी हे माहीत पाहिजे की पिरियड्स म्हणजे काय. आजकाल लोकांना फक्त एवढंच माहीत आहे की जेव्हा एक फिमेल ब्लीड करते, that means periods. But असं नाही आहे. According to Ayurveda it is, त्याला म्हणतात रजस्वला. स्त्री रजस्वला असते म्हणजे काय की आपल्या बॉडीतनं अ, अ, जर आपण प्रेग्नंट नाही राहिलो, सपोज ओवमला स्पर्म नाही मिळाला, तर अ, जे काही एंडोमेट्रियल लायनिंग्स बनलेत, जे काही तिथं ब्लड सप्लाय, तो सगळा डाऊनवर्ड फ्लो होऊन एलिमिनेट होतो बॉडीतनं. तो एलिमिनेट का होतो की पुढची प्रेग्नन्सी परत चांगली राहावी, पुढच्या प्रेग्नन्सीसाठी एक चांगली तयारी व्हावी शरीराची, म्हणून ते एलिमिनेट होतं.
हं, हं, हं.
आता जेव्हा एलिमिनेशन होत असतं तेव्हा आपल्या शरीरात वात हा खूप वाढलेला असतो.
हं, हं, हं.
सो बेसिकली आपल्याला हे समजून घ्यायला लागेल की शरीरात पाच प्रकारचे वात आहेत. हां, सो एक आहे वायू, बेसिकली आपण म्हणू वायू.
हं, हं.
सो एक आहे प्राणवायू, उदानवायू, व्यान, समान, अपान. सो जेव्हा आपण अ, बोलतो प्राणवायूविषयी, तर आपण एक बेसिक भाषेत समजू की एनर्जी. सो प्राणवायू, what do you mean by प्राणवायू? की to take energy inside.
हं.
What is उदान वायू? To take energy upwards. आणि what is अपान वायू? की energy flows downwards to eliminate the toxins. So जेव्हा आपण पिरियड्समध्ये असतो तेव्हा आपला अपान वायू ॲक्टिवेट असतो. सो अपान वायू जेव्हा ॲक्टिवेट असतो त्यावेळेस आपली बॉडीमधनं एलिमिनेशनची प्रोसेस होत असते. असा कधी कॉन्सेप्ट नव्हता. म्हणजे सुश्रुत संहिता, आता सुश्रुत म्हटलं जातं की he is father of surgery, Charak Samhita म्हटलं जातं he is father of medicine.
हं. Right.
आणि इंडियाच नाही तर ऑल ओव्हर वर्ल्ड सुश्रुत संहिताला ॲक्सेप्ट केलेलं आहे की सुश्रुतांनी जे लिहिलं आहे, जे सांगितलं आहे ते अगदी परफेक्ट आहे.
हं.
आणि सुश्रुत संहितेमध्ये आपल्याला बघायला मिळतं रजस्वला परिचर्या. रजस्वला म्हणजे मेन्स्ट्रुएटिंग वुमन आणि परिचर्या म्हणजे लाईफस्टाईल.
हं, हं, हं.
सो एक मेन्स्ट्रुएटिंग वुमनची लाईफस्टाईल कशी पाहिजे हे सुश्रुतांनी सांगितलं आहे. आणि खरं सांगू का तर आयुर्वेदामध्ये आणि इंडियामध्ये फिमेल्सना खूप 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 उच्च दर्जा दिला आहे. म्हणजे आपण जे शक्तीची गोष्ट करतो, देवीची देवीची देवीविषयी जे बोलतो, सो फिमेल्सना खरंच देवी मानलं जायचं, एक शक्ती मानली जायची, जननी आहे फिमेल.
हं.
सो तिला एक खूप उच्च स्थान होतं.
बरोबर.
म्हणून आपले जे पूर्वज होते, जे सुश्रुत होतं, चरक संहिता आहे, त्यात रजस्वला परिचर्याचा उल्लेख आहे. तर त्याच्यात त्यांनी काय सांगितलं आहे की फिमेल्सनी त्या थ्री डेजमध्ये त्यांचा अपानवायू ॲक्टिवेट असतो, कंटिन्युअसली ब्लड फ्लो होत असतो, त्यावेळेस त्यांनी आराम करावं.
हं.
It was to pamper yourself, की तुम्ही स्वतःला पॅम्पर करा, तुम्ही आराम तीन दिवस बसा, तुम्हाला जेवण दिलं जाईल, काय पाहिजे ते खायला मिळेल, प्यायला मिळेल, तुम्ही तुमचे हॉबीज करा. तुम्हाला सिंगिंग आवडतं आहे, तुम्हाला पेंटिंग आवडतं आहे, तर तुम्ही तुमचे हॉबीज करा.
आधीच्या काळी फिमेल्सना कधीच असा टाईम नाही मिळायचा, कारण it was joint family, ते बिझी असायचे त्यांच्या डे टू डे ॲक्टिव्हिटीजमध्ये आणि ह्या ॲक्टिव्हिटीजमधनं त्यांना ब्रेक मिळायचा जेव्हा हे ती तीन दिवस यायचे. तर ह्याच्यात दोन्ही गोष्टी व्हायच्या की एक तर की तुमच्या बॉडीला तुम्ही वेळ देताय टू रिगेन your energy, कारण पिरियड्समध्ये एनर्जी फ्लो हा प्रचंड असतो आणि त्या एनर्जी फ्लोला रिगेन करण्यासाठी, रिस्टोअर करण्यासाठी तुम्हाला तीन दिवस आराम मिळायचा.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यात हे कन्सेप्ट नव्हती की तिला हात लावू नका, तू कुठेही स्पर्श करू नको, तू अपवित्र आहेस, अशुद्ध आहेस.
हं, हं.
अशुद्ध, अपवित्र असे वाक्य ग्रंथात किंवा स्पिरिच्युअल कुठल्याही बुक्समध्ये कुठंही असा उल्लेख नाही की it is impure or अपवित्र, अशुद्ध असे प्रयोग नाही आहेत. सो बेसिकली सुश्रुतांनी काय सांगितलेलं की त्या फिमेलनी तीन दिवस आराम करावा, तिला डाएट डाएट सांगितलेले आहेत की एकदम लघु अन्न घ्या, असं अन्न घ्या की जे पटकन पचेल, कारण पिरियड्समध्ये आपलं अग्निमांद्य असतं. आत्ता पण आपण बघितलं की डे वन जेव्हा पिरियड्स येतो तेव्हा आपल्याला खूप खायची इच्छा नाही होत, असं वाटतं नाही मला काही खायचं नाही, मला भूक नाही लागली, हे आत्ता पण होतं.
हं, हं. हं. Right, right, right.
सो बेसिकली काय होतं की जे आपल्या अग्नी आहे, जी जठरातली, जी आपल्या स्टमकमधली जी अग्नी आहे ती डल होते, म्हणजे अग्निमांद्य होतो. मग जेव्हा अग्निमांद्य असतं त्यावेळेस जर तुम्ही हेवी फूड खाल्लं तर तुम तुम्हाला अगेन त्रासच होणार, अगेन दोषाज वाढतील.
हो, बरोबर. असंही होतं की ब- जास्त काही खाल्लं किंवा तिखट खाल्लं तर ॲसिडिटी होते पिरियड्समध्ये.
हां, तिखट खाल्लं ॲसिडिटी होईल.
हां.
ॲक्च्युली आर्तव हे उष्ण असतं, जे आ रजस्राव जे होत असतो ना ते तेव्हा आपल्या शरीरात उष्णता असते, उष्णता वाढते आणि अशा वेळेस जर तुम्ही स्पायसी फूड खाल्लं, लोणचं खाल्लं, आत आत्ताच्या काळी म्हणजे मधल्या पिरियडमध्ये असं होतं फक्त की लोणच्याला हात नको लावू, असं खूप लोकांमध्ये आपण ऐकतो की लोणचं खराब होईल.
हं, हं, हं. हं. बरोबर. हां, राईट, राईट.
तर असं काही नाही आहे, लोणचं कधी खराब होत नाही. तुम्ही आता हात लावून बघा लोणचं का खराब होईल, पण त्या लोणचंमुळे एक स्त्रीचं शरीर खराब होईल.
ओह!
सो ग्रंथात हे सांगितलं आहे की स्त्रीच्या शरीराला खराब होऊ देता येणार नाही, कारण ती जननी आहे, तिला आपल्याला प्रोटेक्टेड ठेवायचं आहे, तिला आपल्याला सगळ्यात बेस्ट ठेवायचं आहे, कारण तिच्यापासूनच पुढे सृष्टीचं निर्माण आहे, त्यामुळे तिचं शरीर एकदम बेस्ट पाहिजे.
हं, हं, हं.
हा विचार आपल्या पूर्वजांनी केलेला, तो कुठंतरी मध्ये मिस इंटरप्रिट झाला. मग तेव्हा त्यांना खायलाही असं सांगितलेलं की यव म्हणजे बार्ली, तर तुम्ही बार्ली खा, लघु आहार खा जो लगेचच पचेल, सूप्स प्या.
हं, हं, हं.
आत्ताच्या काळात जर आपण म्हटलं तर you can have soup, salad, गरम गरम भाकरी, ज्वारीची भाकरी, मूग.
हं, हं, हं.
आणि जर तुम्ही पिरियड्समध्ये आहे, आता तू आणि मी आपला विचार करू की सपोज आपल्याला आज डे वन आहे पिरियडचा आणि आपल्याला आपल्या घरच्यांनी, नवऱ्याने सांगितलं की आज तू काही करू नको, स्वयंपाकघरात येऊ पण नको, आज तू आराम कर, दिवसभर बैस, नेटफ्लिक्सवर मूवी बघ आणि मी तुला सगळं जेवण बिवण आणून देतो आणि गरम ज्वारीची भाकरी आणि मूग आणून दिलं, आणि सपोज दुसऱ्या एका फ्रेंडनी पिझ्झा आणून दिलं, तर पिरियडच्या डे वनला तू आणि मी काय प्रिफर करू?
हं, हं, हं. गरम-गरम भाकरी.
गरम गरम ज्वारीची भाकरी मूग मिळतंय, त्याच्यापेक्षा चांगलं काय?
राईट.
ही बॉडीची नीड आहे.
So basically ही हे हे होतं रजस्वला परिचर्या, बट ते कुठंतरी मिस इंटरप्रीट झालं आहे आणि ते शुद्ध अशुद्ध, प्युअर इम्प्युअरमध्ये आले, but it was not at all like that. It was only to restore our energy, to regain our energy for the further pregnancy.
हं, हं.
So this was the main concept.